नमस्कार मुलांनो, कसे आहात सगळे? तुम्हाला सगळ्यांना आपल्या छोट्यांच्या गोष्टींची पुस्तकं आवडतायत हे वाचून आम्हाला खूप खूप छान वाटलं. तुमच्या मित्रमैत्रिणींनी, भावा-बहिणींनी जर ही पुस्तकं घेतली नसतील तर त्यांना सुद्धा नक्की घ्यायला सांगा. यातली छान छान चित्र, सोपी marathi भाषा त्यांना खूप खूप आवडेल. चालेल ना? कुठे घ्यायची ही पुस्तकं? तर ॲमेझॉनवर किंवा नितीन प्रकाशनच्या साईटवर. दोन्ही लिंक्स आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्याच आहेत. चला तर मग आता वळूया आजच्या गोष्टीकडे. आजची गोष्ट ही आहे स्वीडिश लोककथा, म्हणजेच स्वीडनमधली लोककथा. आणि गोष्टीचं नाव आहे दगडाचं सूप. स्वीडनमध्ये जॉन नावाचा एक माणूस राहायचा. भटक्याच होता तो. सतत एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी फिरत असायचा. जॉन खूप हुशार आणि उत्साही होता. अखंड बडबड करायचा, पण बडबड अशी की इतरांना भुरळच पडेल. आणि ह्याच बडबडीच्या जोरावर तो जिथे जिथे जायचा तिथे तिथे राहायला जागा मिळवायचा. एकदा असाच जॉन एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात होता. रस्ता जंगलातला होता आणि सूर्यही मावळतीला आला होता. जॉनला लवकरात लवकर जंगलातून बाहेर पडायचं होतं आणि त्यामुळे तो भरभर चालत होता. अजून जवळपास गाव काही दिसत नव्हतं. इतक्यात त्याला दूरवर एक अंधुकसा दिवा दिसला. जॉन त्या दिव्याच्या दिशेने गेला तर तिथे गर्द झाडीत एक छोटंसं घर होतं आणि त्या घराबाहेर एक म्हातारी आजी चुलीकरता सरपण म्हणजे वाळक्या काड्या, लाकडं असं गोळा करत होती. नमस्कार आजी, बरं झालं तुम्ही भेटलात. तुम्हाला भेटून खूप छान वाटलं मला, जॉन म्हणाला. आणि तू कोण? आजीने जॉनला वरपासून खालपर्यंत निरखून बघत विचारलं. मी जॉन. मला फिरायला खूप आवडतं. माझं निम्म जग फिरून झालंय. असंच एका ठिकाणी निघालो होतो, वाटेत हे जंगल लागलं, पण नशिबाने तुमचं घर दिसलं. आज रात्रीपुरतं मला इथे राहायला आणि जेवायला द्याल ना?
जॉनचं हे बोलणं आजीला फार काही आवडलं नाही. ती म्हणाली, हो हो हो, तुला रात्री राहायला देऊ? हॉटेल उघडलंय का मी? आणि जेवणाचं म्हणशील तर घरात अन्नाचा कणही नाहीये, मीच उपाशी आहे. पण जॉन काही सहजासहजी हार मानणाऱ्यातला नव्हता. तो म्हणाला, अहो आजी, तुमच्याकडे बघूनच कळतंय की तुम्ही किती प्रेमळ आणि दयाळू आहात ते. मला तर माझ्या आजीचीच आठवण आली तुमच्याकडे बघून. आणि मला माहितीये की तुम्ही तुमच्या या नातवाला असं बाहेर थंडीत कुडकुडत उभं नाही करणार. जेवणाचं राहू दे, ते नसेल तरी चालेल, पण आज रात्रीपुरती झोपायला तेवढी जागा द्या. बघा, देव तुम्हाला नक्की आशीर्वाद देईल. जॉननी काही त्याचा हट्ट सोडला नाही. जॉन तोपर्यंत बोलत राहिला जोपर्यंत आजी त्याला राहण्याकरता हो म्हणत नाही. आणि तसंच झालं. शेवटी आजीने जॉनला राहण्याची परवानगी दिली. ती म्हणाली, ठीक आहे, तू आत येऊ शकतोस, पण तुला रात्रभर जमिनीवर झोपावं लागेल. तुला झोपण्याकरता माझ्याकडे ना पलंग आहे ना गादी. जॉन घरात आला. आत आल्यावर त्यांनी पाहिलं तर घर जरी छोटं असलं तरी त्यात सगळ्या वस्तू होत्या, अगदी सोफा, टेबल सगळं. ते बघितल्यावर त्याला कळलं की ही आजी साफ खोटं बोलतीये. जॉनला जाम भूक लागली होती, त्यामुळे त्यांनी परत प्रयत्न करून बघायचं ठरवलं. आजी, किती दयाळू आहात हो तुम्ही. मला माहितीये, जशी मला झोपायला जागा दिलीत तसंच मला खायला पण द्याल ना आता थोडं. जॉन एकदम उत्साहात म्हणाला. हे ऐकल्यावर मात्र आजी चिडलीच. मी सांगितलं ना तुला घरात काहीही नाहीये खायला म्हणून, काय देऊ मी तुला? मी सुद्धा सकाळपासून उपाशीच आहे. ऐ ग, खरंच की काय? बिचाऱ्या, तुम्ही मला एवढी राहायला जागा दिलीत, मी काही तुम्हाला उपाशी राहू देणार नाही. तुम्ही मला एक कढई किंवा पातेलं द्या, मी पटकन आपल्यासाठी काहीतरी खायला करतो. जॉन म्हणाला. तू आपल्यासाठी खायला करणार? वाह, कसं काय? जादूने का? तुझ्याकडे काही खाण्याचं सामान आहे असं दिसत तरी नाहीये मला. कुठून येणार आहे जेवण?
आजी, एक गोष्ट विसरताय तुम्ही. मी इतक्या ठिकाणी फिरलोय आणि अशा अशा गोष्टी शिकलोय ज्या पुस्तकात सुद्धा सापडणार नाही. थांबा आणि बघाच माझी कमाल. मी आपल्यासाठी एकदम गरमागरम सूप करणार आहे आणि त्याची चव तर अशी असेल की आतापर्यंत असं सूप तुम्ही चाखलंच नसेल. हे सूप मी करणार आहे माझ्या जादूच्या दगडापासून. दगडापासून सूप? आजीला आश्चर्यच वाटलं. कसं बरं करेल तो हे सूप? हे बघण्याची आजीला उत्सुकता होती. त्यामुळे तिने पटकन जाऊन एक कढई आणली आणि ती जॉनला दिली. जॉनने कढईत पाणी घातलं आणि कढई चुलीवर ठेवली. मग एकदम नाटकीपणे म्हणाला, आणि आता माझा जादूचा दगड. असं म्हणून त्यांनी खिशात हात घातला आणि एक छोटा गोल दगड बाहेर काढला. मग तो दगड आपल्या मुठीत पकडला आणि हळूहळू काहीतरी जादूचा मंत्र पुटपुटला आणि दगड कढईत टाकला. आजीला म्हणाला, मला सूप ढवळण्याकरता मोठा चमचा मिळेल का? आजी तर सगळं आ वासून बघतच होती. तिने पटकन एक मोठा चमचा दिला. जॉन सूप ढवळायला लागला. मग थोड्या वेळाने त्याने सुपाचा वास घेतला. काय सुगंध येतोय. सूप नक्कीच चविष्ट झालं असणार. आजपर्यंत माझ्या दगडाने मला नेहमीच चविष्ट सूप दिलंय. म्हणजे सूप झालं सुद्धा? आजीने आश्चर्याने विचारलं. जवळजवळ होतच आलंय. जॉनने सूपची चव बघितली. वाह, मस्तच झालंय. फक्त जर थोडं मीठ मिळालं तर बरं होईल, अजूनच चवदार होईल. आजीनी पटकन जाऊन मीठ आणलं आणि ते उकळत्या पाण्यात घातलं. आता बघ कशी लागते चव, आजी म्हणाली. जॉननी परत चव बघितली. क्या बात है, खूपच मस्त लागतंय आता. फक्त काय झालं? फक्त काय? आजीने विचारलं. काही नाही हो आजी, हा दगड मी खूप वेळा वापरलाय ना, मागच्या 6 महिन्यांपासून वापरतोय. त्यामुळे सूप चवीला जरी मस्त झालं असलं तरी जरा पातळ झालंय. थोडं पीठ घातलं ना ह्यात तर छान घट्टपणा येईल त्याला. जॉननी असं म्हटल्यावर आजीनी पटकन पीठ आणून दिलं. जॉन मनात म्हणाला, अन्नाचा कणही नव्हता या आजीकडे, आता कसं सगळं आणून देतीये. आणि गालातल्या गालात हसला. पण काहीही न बोलता त्याने ते पीठ घातलं आणि सूप ढवळायला लागला. आजी शेजारी बसून होतीच. कसं झालंय, कसं झालंय, तिने लगेच विचारलं.
खूपच मस्त झालंय हो आजी. ह्यात जर कांदा घातला ना तर म्हणजे राजा जसं पितो तसंच होईल हे सूप. पण राहू दे, आता कांदा कुठून आणणार? जॉननी असं म्हणताच क्षणी आजीनी पटकन जाऊन 4-5 कांदे आणून दिले. जॉनला खरं तर खूप हसू येत होतं, पण ते हसू दाबून त्यांनी कांदे चिरले आणि सुपात घातले आणि आजीला विचारलं, आता सांगा कसा वास येतोय? आजीनी वास घेऊन बघितला. खरंच रे, काय मस्त वास येतोय. जॉन म्हणाला, मग तुम्हाला सांगू का, ह्यात जर बटाटा आणि थोडं बटर घालता आलं ना म्हणजे तर विचारूच नका. पण ठीक आहे, आपण असं पण पिऊ शकतो. आता आजीची उत्सुकता इतकी वाढली होती की जॉन जे म्हणेल ते आणून द्यायला आजी तयार झाली होती. त्यामुळे तिने पटकन बटाटे, बटर आणि बाकी जे काही लागणार होतं ते सगळं जॉनला आणून दिलं. जॉननी आनंदाने ते सुपात घातलं आणि म्हणाला, तुम्हाला माहितीये का आजी, हे असं सूप राजा पितो, राजा. खरंच मला काही दिवसांपूर्वी राजाचा स्वयंपाकी भेटला होता, तो म्हणाला. काय राजा? काय सांगतोयस काय? म्हणजे आपण राजासारखं सूप पिणार? म्हणजे काय आजी? फक्त राजा कसं छान नीट टेबल खुर्चीवर बसून सूप पितो, त्याबरोबर ब्रेड असतो. हे ऐकल्यावर आजी म्हणाली, मग काय, आपण पण असंच पिऊया. थांब, तू मला सांग सूप झालंय का? आजीने विचारलं. हो हो, झालंय ना. ठीक आहे, मग तू कढई चुलीवरून खाली उतरव, तोपर्यंत मी तयारी करते. मग आजीने टेबलवर छान स्वच्छ कापड घातलं, ब्रेड, बटर, चीज सगळं ठेवलं आणि जॉनला बोलावलं. वाह आजी, मस्तच, आज तर अगदी राजा असल्यासारखं वाटतंय मला. आजी पण खुश झाली. मग आजीनी सूप प्यायलं आणि म्हणाली, वाह, खरंच काय चविष्ट सूप झालंय, अगदी राजा पीत असेल तसं, आणि ते सुद्धा एका छोट्या दगडापासून. कमाल आहे. मला आधी जर हे कुणी सांगितलं असतं तर मी अजिबात विश्वास ठेवला नसता की दगडापासून इतकं छान सूप करता येऊ शकतं. पण आज मी माझ्या डोळ्यांनी बघितल्यामुळे मी नक्कीच विश्वास ठेवू शकते.
हे ऐकल्यावर जॉनला गालातल्या गालात हसायला आलं. दोघांचंही जेवण आटोपल्यावर जॉन जमिनीवर झोपायला जाणार इतक्यात आजी म्हणाली, थांब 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 थांब, अरे तुझ्यासारख्या हुशार आणि इतक्या चांगल्या वाटसरूला मी असं जमिनीवर कसं झोपू देईन? असं म्हणून आजीनी जॉनला पलंगावर मऊ मऊ गादीवर झोपायला दिलं. दुसऱ्या दिवशी उठल्यावर गरम गरम कॉफी आणि नाश्ता दिला. जॉन म्हणाला, आजी तुम्ही किती चांगले आहात. मी इतकं जग फिरलो पण तुमच्या इतकं प्रेमळ मला कोणी भेटलं नाही. मला तुम्हाला काहीतरी द्यावंसं वाटतंय, थांबा. असं म्हणून जॉनने खिशातून तो जादूचा दगड काढला आणि आजीला दिला. हे घ्या, माझ्याकडून तुम्हाला भेट. आजीला तर खरंच वाटेना, ती खूपच खुश झाली आणि म्हणाली, अरे पण तुझं काय? माझं काय आजी, असे खूप दगड आहेत, तुम्ही नका काळजी करू. असं म्हणून जॉन हसला. त्यांनी आजीला अच्छा केला आणि तो पुढच्या प्रवासाला निघाला. काय आवडली का गोष्ट? आणि कळलं का तुम्हाला जॉननी दगडापासून सूप कसं केलं ते? मुलांनो, स्वीडन हा नॉर्थ युरोप मधला देश आहे. तिथे नॉर्दर्न लाईट्स दिसतात, म्हणजेच आकाशात निळ्या, हिरव्या, कधी कधी गुलाबी रंगाचा प्रकाश दिसतो. पृथ्वीच्या उत्तर ध्रुवाजवळ असणाऱ्या देशांमध्ये हे नॉर्दर्न लाईट्स दिसतात. त्याला ऑरोरल झोन म्हणतात. Norway, Sweden, Finland, Iceland, Greenland, Canada, Alaska, northern Siberia हे या ऑरोरल झोनमध्ये येतात. ध्रुवीय प्रकाश म्हणजेच नॉर्दर्न लाईट्स. हे नॉर्दर्न लाईट्स सौरवारा म्हणजेच सोलार विंड आणि पृथ्वीचं चुंबकीय क्षेत्र म्हणजेच अर्थ्स मॅग्नेटिक फील्ड यांच्यामध्ये होणाऱ्या परस्पर क्रियांमुळे म्हणजेच इंटरॅक्शनमुळे तयार होतात. आहे की नाही मस्त माहिती? तुम्ही पण ह्या नॉर्दर्न लाईट्स विषयी अजून वाचा, त्याची चित्र बघा. काय चालेल ना? चला आता भेटूया पुढच्या रविवारी नवीन लोककथेसह. अच्छा.